शिवा अखिल भारतीय वीरशैव युवक संघटनेच्या वतीनं 28 जानेवारी रोजी बसवकल्याण इथं वर्धापन दिन सोहळा आयोजित करण्यात आला आहे.
या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिवा संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक मनोहर धोंडे हे राहणार आहेत. कर्नाटकचे वनमंत्री ईश्वर खंड्रे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात येणार आहे. यावेळी स्वागताध्यक्ष आमदार शरणू सलगर, बसवकल्याण आदींसह मान्यवरांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. यावेळी धर्मगुरूंना निमंत्रित करण्यात आलं आहे. या मेळाव्यास सोलापूर जिल्ह्यातून सुमारे 1000 कार्यकर्ते जाणार आहेत, असं अरविंद पाटील यांनी सांगितलं. या पत्रकार परिषदेस महांतेश्वर पाटील, ओमप्रकाश बाबळे, महेश इचगे, सुरेश तोरणगी, परमेश्वर माळगे, रामचंद्र माळी, शिवानंद येरटे आदींची उपस्थिती होती.
प्रथम कर्नाटकातील खडक चिंचोली येथे महात्मा बसवेश्वर पुतळ्याची विटंबना झाली, त्या घटनेचा शिवा संघटना जिल्ह्याच्या वतीने तीव्र निषेध व्यक्त करतो. आणि कर्नाटक सरकारने आजपर्यंत कुठलंही पाऊल उचललेलं नाही. जर समजा त्यांच्या हातून कारवाई होत नसेल तर प्राध्यापक मनोहर धोंडे सर यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती गठीत करून आमच्या हातात जे काही पॉवर्स असतील ते पॉवर द्यावं आणि ते कोण नरधाम असेल विटंबना केलेला त्याला रस्त्यावर आणून योग्य ती आम्ही कारवाई करू, असं कर्नाटक सरकारला आम्ही इशारा देतो शिवा संघटनेच्या वतीने.